आज आपण अभ्यासणार आहोत सहमूळ संख्या. ज्या दोन संख्यांना एक हा एकच सामायिक विभाजक असतो त्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. प्रथम आपण चार व नऊ या संख्यांचे सर्व विभाजक लिहू. बघा, चारचे विभाजक आहेत एक, दोन आणि चार आणि नऊचे विभाजक आहेत एक, तीन आणि नऊ. यामध्ये एक हा सामायिक विभाजक आहे. चारचे विभाजक आहेत एक, दोन, चार आणि नऊचे विभाजक आहेत एक, तीन, नऊ. या चार आणि नऊ या दोन्ही संख्यामध्ये फक्त एक हा विभाजक सामायिक आहे, म्हणून चार व नऊ या सहमूळ संख्या आहेत.